स्पर्धेमध्ये भाग घेत आहोत आणि आम्हाला खूप चांगला अनुभव स्टेम लर्निंगच्या माध्यमातून आलेला आहे की सुरुवातीला आम्हाला जे आमच्या शा म्हणजे शाळा शाळांमधून किंवा तालुका लेवलला जे विज्ञान प्रदर्शन होतं त्यामध्ये मुलं घरी किंवा घरी मॉडेल तयार करतात आणि त्यांना पालक मदत करतात, शिक्षक मदत करतात. पण इथे असं होतं आहे की इथे आल्यानंतर मुलांना मटेरियल दिलं जातं, त्यांची क्युरिऑसिटी वाढवली जाते आणि त्यांच्यामुळे त्या मुलांना स्वतःला खूप शिकायला मिळतं. म्हणजे आम्हाला पण असं वाटतं की आम्हाला जर मिळालं असतं तर आम्ही आणखीन काहीतरी वेगळं, आणखीन आमचं नॉलेज वाढलं असतं किंवा आमचा विचार करण्याची शक्ती वाढली असती. आणि थोडंसं म्हणजे तेवढंच बघत नाहीत मुलं, ते त्याच्यापेक्षाही जास्त म्हणजे आउट ऑफ बॉक्स ज्याला आपण म्हणतो तसं ते विचार करतायत. आणि आम्ही एक शिक्षक म्हणून आम्हाला हे खूप आवडलेलं आहे की असंच शिक्षण शाळांमधून पण देता येईल का, की आम्ही प्रयत्न करतो आहे, पण काही अडचणी आहेत तरीसुद्धा असं व्हावं अशी आमची इच्छा आहे.
किती विद्यार्थी तुमच्या शाळेत आले आहेत?
हां, आता ह्या राऊंडला दोन विद्यार्थी आहेत. मागच्या राऊंडला म्हणजे त्या राऊंडला चार विद्यार्थी होते. एक दोन ज्या स्पर्धा झाल्या, टिंकरिंगला दोन आणि आत मॉडेल मेकिंगसाठी दोन.
स्टेमच्या परीक्षेमध्ये बसण्याच्या अगोदर तुम्ही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन काय
सर्वप्रथम रामकृष्ण हरी. मी स्वर्गीय गुलाबराव गोरे प्रतिष्ठान संचलित ज्ञानवर्धिनी विद्यालय चाकण या ठिकाणाहून एकूण दोन विद्यार्थी या ठिकाणी झोन झोनल राऊंडसाठी घेऊन आलेलो आहे. क्लस्टर राऊंडमध्ये विद्यार्थ्यांना मेटल डिटेक्टर हा प्रोजेक्ट त्या ठिकाणी ऑन the spot देण्यात आलेला होता. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी तालुका स्तरावरती प्रथम क्रमांक मिळवला आणि त्यांचं या झोनल राऊंडसाठी सिलेक्शन झालं. यामध्ये विद्यार्थ्यांना ह्या स्टेम लर्निंगच्या माध्यमातून जे काही टी टिंकर लॅब आणि science lab, mini science lab दिली जा दिलेली आहे, आमच्या प्रशालेमध्ये इन्स्टॉल केलेली आहे. तर त्या उपकरणांचा विद्यार्थ्यांचे जे काही क्लिष्ट संकल्पना आहेत त्या संकल्पना विद्यार्थ्यांना अतिशय सोप्या भाषेमध्ये समजण्यासाठी किंवा प्रत्यक्ष त्या ठिकाणी ते मॉडेल्स बघून विद्यार्थ्यांना त्या संकल्पना आकलन होण्यास अतिशय चांगली मदत झालेली आहे. त्याबद्दल मी प्रथम स्टेम लर्निंगचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
तुमच्या शाळेमध्ये
माझं नाव राहुल गवई. मी स्टेम लर्निंग या कंपनीमध्ये ऑपरेशन्स बघतो. तर नॅशनल स्टेम प्रोग्राम ते आपण गेल्या दोन हजार एकोणीसपासून करतो आहे. त्याच्यामध्ये आपली कॉम्पिटिशनची बहुतेक म्हणजे बेसिक क्रायटेरिया असा असतो की आपल्या मुलांची मानसिक जी क्षमता असते आणि क्रिएटिव्हिटी थिंकिंग जी असते ती आपल्याला बघायची असते. तर त्यामुळे या कॉम्पिटिशनची रचना अशी आहे की विद्यार्थ्यांना ऑन the spot आपण चॅलेंज देतो आणि तो त्या चॅलेंज त्यांना दिलेल्या वेळेमध्ये कंप्लीट करायचा आहे.
तर ही स्पर्धा आपण पूर्ण भारतामध्ये जवळजवळ वीस ते एकवीस राज्यांमध्ये आपण करतो आहे. यामध्ये कसं असतं की आपण दोन स्पर्धा आपण घेतो आहे. पहिली आहे मॉडेल मेकिंग कॉम्पिटिशन, की ज्यामध्ये सातवी ते आठवी या दोन वर्गातले विद्यार्थी भाग घेत भाग घेतात आणि दुसरी आहे इंजिनिअरिंग अँड टिंकरिंग, तर ज्याच्यामध्ये थोडे मोठे वर्ग म्हणजे आठवी आणि नववीचा वर्ग भाग घेतो. आणि मॉडेल मेकिंगमध्ये कसं असतं कसं आहे की त्यांना ऑन the spot आपण रफ मटेरियल देतो, साहित्य असतं, पेन पेन्सिल जे काय आहे, आणि त्यानंतर त्याला दिलेला जो काही चॅलेंज आहे त्यांना काही मॉडेलची कल्पना दिली जाते आणि तो त्यांना मॉडेल बनवावा लागतो. जसं एस्केलेटर झालं, अशा प्रकारचे काही मॉडेल्स असतात. इंजिनिअरिंग टिंकरिंगमध्ये थोडा इलेक्ट्रॉनिक्सचा पार्ट येतो की ज्यामध्ये त्यांना काही सर्किट्स असतात, सेन्सर्स असतात, ते वर्क करून दाखवायचे असतात. ओके, तर आता पुण्यामध्ये आपण हा झोनल राऊंड करतो आहे. तर पूर्ण भारतामध्ये असे पाच झोन आहेत. आपला हा वेस्ट झोन आहे. तर वेस्ट झोनमध्ये महाराष्ट्र, गुजरात आणि गोवा या तीन राज्यांचे विद्यार्थी आहेत. तर आजच्या दिवसामध्ये आपल्याला जवळजवळ आज सेवन्टी सिक्स म्हणजे शहात्तर विद्यार्थी आज इथे भाग घेत आहेत, की ज्यामध्ये मॉडेल मेकिंग आणि टिंकरिंगचे दोन्ही ग्रुप्स आहेत. याच्यामध्ये आपण काय करणार आहोत की जे आपले विनर्स असतील, प्रथम, द्वितीय आणि तिसरा, यांना आपण पुढच्या नॅशनल लेवलचा जो फायनल राऊंड आहे त्याच्यामध्ये आपण त्यांना सम समावित करणार आहोत, जो आपण बँगलोर या शहरामध्ये होईल येणाऱ्या सत्तावीस ऑगस्टला.